तुम्ही पण लहान मुलांना चॉकलेट देता का? लहान मुलांना चॉकलेट किंवा इतर गोड पदार्थ जास्त प्रमाणात खाऊ घालण्याचे अनेक दुष्परिणाम होऊ शकतात. पालकांनी याबद्दल जागरूक असणे महत्त्वाचे आहे. लहान मुलांमध्ये चॉकलेट आणि गोड पदार्थ खाण्याचे दुष्परिणाम. पहिला, लठ्ठपणा. चॉकलेट आणि गोड पदार्थामध्ये साखर आणि कॅलरीजचे प्रमाण जास्त असते. या पदार्थांमध्ये पौष्टिक मूल्य कमी असते आणि त्यामुळे लहान मुलांचे वजन वाढू शकते. लठ्ठपणामुळे भविष्यात मधुमेह, हृदयविकार आणि फॅटी लिव्हर यासारख्या गंभीर आरोग्य समस्यांचा धोका वाढतो. दातांच्या समस्या. गोड पदार्थ खाल्ल्याने दातांना कीड लागण्याची शक्यता वाढते. साखर तोंडात बॅक्टेरियासाठी पोषक असते, ज्यामुळे ॲसिड तयार होते आणि दातांचे इनॅमल खराब होऊन दात किडतात. पोषणाचा अभाव. चॉकलेट आणि गोड पदार्थ पोट भरतात, पण शरीराला आवश्यक असलेले पोषक घटक जसे की प्रथिने, जीवनसत्व, खनिजे त्यातून मिळत नाहीत. यामुळे मुलांमध्ये अशक्तपणा येऊ शकतो आणि त्यांची वाढ खुंटू शकते. झोपेची समस्या आणि चिडचिडेपणा. चॉकलेटमध्ये कॅफेन असते, ज्यामुळे लहान मुलांना झोप येण्यास त्रास होऊ शकतो. अपुऱ्या झोपेमुळे मुले चिडचिडी आणि आक्रमक होऊ शकतात. साखरेमुळे तात्पुरती ऊर्जा मिळते, पण ती ऊर्जा अचानक कमी झाल्यामुळे थकवा आणि चिडचिडेपणा येऊ शकतो. पचनाच्या समस्या. जास्त प्रमाणात चॉकलेट खाल्ल्याने मुलांना छातीत जळजळ आणि पचनाच्या समस्या होऊ शकतात. वर्तणुकीत बदल. काही अभ्यासानुसार जास्त साखर खाल्ल्याने मुलांमध्ये हायपर ॲक्टिव्ह, अतिसक्रियता आणि एकाग्रतेचा अभाव दिसू शकतो. दीर्घकालीन आरोग्य समस्या. लहान वयात जास्त साखर खाल्ल्याने पुढे जाऊन टाईप टू मधुमेह, उच्च रक्तदाब आणि काही प्रकारचे कर्करोग होण्याचा सुद्धा धोका वाढतो. तर आपण पाहूयात लहान मुलांना वारंवार चॉकलेट खाण्याची इच्छा का होते? यामागे काही वैज्ञानिक कारणे आहेत. केवळ चवीमुळे नाही, तर चॉकलेटमधील विशिष्ट घटक आणि ते मेंदूवर करत असलेले परिणाम यामुळे मुलांना त्याची सतत ओढ लागते. मुलांना चॉकलेट वारंवार खाण्याची वैज्ञानिक कारणे. साखर आणि फॅटचे संयोजन, sugar and fat combination. चॉकलेटमध्ये, विशेषतः मिल्क चॉकलेटमध्ये मोठ्या प्रमाणात साखर असते, सुमारे पंचेचाळीस टक्के, आणि फॅट सुमारे तीस टक्के असते. उत्क्रांतीनुसार नैसर्गिकरित्या साखर आणि फॅट एकत्र असलेले पदार्थ खूप कमी असतात. त्यामुळे जेव्हा हे दोन्ही घटक चॉकलेटमध्ये एकत्र मिळतात, तेव्हा मानवी मेंदूला ते खूप आकर्षक, हायली प्लॅटेबल वाटतात. हे संयोजन झटपट ऊर्जा, क्विक एनर्जी देते आणि जिभेवरील स्वादुपेशींना, टेस्ट बडला आनंद देते, ज्यामुळे मुलांना अधिक आवडते. मेंदूतील रसायनावर परिणाम, इम्पॅक्ट ऑन ब्रेन केमिकल्स. चॉकलेटमध्ये अनेक बायोॲक्टिव्ह घटक असतात जे मेंदूच्या रसायनावर परिणाम करतात, मुलांना आनंदी, प्लेजरेबल अनुभव देतात. डोपामाइन. चॉकलेट खाल्ल्याने मेंदूतील रिवॉर्ड सिस्टीम सक्रिय होते आणि डोपामाइन नावाचे न्यूरोट्रान्समीटर रसायन बाहेर पडते. डोपामाइनमुळे आनंद आणि समाधान वाटते. मुलांना हा अनुभव पुन्हा पुन्हा मिळावा म्हणून त्यांना चॉकलेट खाण्याची तीव्र इच्छा होते. हे एक प्रकारचे व्यसन निर्माण करू शकते. सेरोटोनिन. चॉकलेटमध्ये ट्रिप्टोफेन नावाचे अमिनो ॲसिड असते, जे शरीरात सेरोटोनिनमध्ये रूपांतरित होते. सेरोटोनिन हे मूड सुधारते, मूड बुस्टिंग रसायन आहे. त्यामुळे मुलांना चॉकलेट खाल्ल्याने बरे वाटते. थिओब्रोमाइन आणि कॅफेन. चॉकलेटमध्ये थिओब्रोमाइन आणि कॅफेन कमी प्रमाणात असते. हे दोन्ही उत्तेजक पदार्थ आहेत जे मेंदूला सक्रिय, स्टिम्युलेट the brain करतात आणि मुलांना अधिक उत्साही, अलर्ट वाटू शकते. फिनेलेथिमाइन हे रसायन प्रेमात पडल्यावर मेंदूत निर्माण होणाऱ्या रसायनासारखे असते. यामुळे आनंद आणि उत्साही भावना येते. संवेदी अनुभव, सेन्सरी एक्सपिरियन्स. चॉकलेटचा सुगंध, आरोमा, त्याची गुळगुळीत पोत, स्मूथ टेक्स्चर, तोंडात सहजपणे विरघळण्याचा अनुभव, मेल्टिंग सेन्सेशन आणि त्याचा विशिष्ट आवाज, हे सर्व संवेदी अनुभव एकत्रितपणे चॉकलेटला एक अत्यंत आनंददायक पदार्थ, हायली प्लेजरेबल फूड बनवतात. ऊर्जेची त्वरित गरज, इन्स्टंट एनर्जी रिक्वायरमेंट. मुलांचे शरीर वेगाने वाढत असते. ते सतत खेळण्यात, धावण्यात आणि शिकण्यात व्यस्त असतात. यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात ऊर्जेची गरज असते. चॉकलेटमधील साखर त्यांना झटपट ऊर्जा, क्विक बूस्ट ऑफ एनर्जी देते. त्यामुळे शरीर नकळतेपणा अशा ऊर्जा देणाऱ्या पदार्थांकडे आकर्षित होते. पोषक तत्वांची कमतरता. काही अभ्यासानुसार शरीरात मॅग्नेशियम यासारख्या काही पोषक तत्वांची कमतरता असल्यास चॉकलेट खाण्याची तीव्र इच्छा होऊ शकते. चॉकलेटमध्ये, विशेषतः डार्क चॉकलेटमध्ये मॅग्नेशियम चांगल्या प्रमाणात असते. शिकलेले वर्तन आणि भावनांशी संबंध. अनेकदा मुलांना बक्षीस म्हणून त्यांना शांत करण्यासाठी किंवा आनंदी करण्यासाठी चॉकलेट दिले जाते. यामुळे मुलांना चॉकलेट आणि सकारात्मक भावना, आनंद किंवा समाधानाची जोडणी करायला शिकवले जाते. कालांतराने कंटाळा आल्यास, तणाव जाणवल्यास किंवा भावनिकदृष्ट्या अस्वस्थ वाटल्यास मुले चॉकलेटकडे आकर्षित होतात, कारण त्यांना त्यातून तात्पुरते समाधान मिळते. थोडक्यात, चॉकलेटमधील रासायनिक घटक ते मेंदूवर करत असलेले सकारात्मक परिणाम, त्यांची आकर्षक चव आणि पोत, तसेच सामाजिक आणि भावनिक जोडणी यामुळे लहान मुलांना चॉकलेटची सतत ओढ लागते. मुलांची चॉकलेट खाण्याची सवय बंद करणे थोडे आव्हानात्मक असू शकते, पण योग्य पद्धती आणि संयम वापरल्यास ते नक्कीच शक्य आहे. येथे काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे. मुलांची चॉकलेट खाण्याची सवय कशी बंद करावी? पहिलं, हळूहळू बदल करा. Gradually changes. एकाएकी बंद करू नका. मुलांना एकदम चॉकलेट देणे बंद केल्यास त्यांना अधिक तीव्र इच्छा होईल किंवा ते चिडचिडे होऊ शकतात. त्याऐवजी हळूहळू चॉकलेटचे प्रमाण कमी करा. चॉकलेटचे प्रकार बदला. सुरुवातीला मिल्क चॉकलेट ऐवजी थोडे कमी गोड असलेले डार्क चॉकलेट द्या. त्यात साखरचे प्रमाण कमी असते आणि कोकोचे प्रमाण जास्त असते. दोन, आरोग्यदायी पर्याय द्या. नैसर्गिक गोड पदार्थ. चॉकलेट ऐवजी फळे, केळी, सफरचंद, बेरीज, चिक्कू, खजूर, मनुका किंवा फळांपासून बनवलेले स्मूदी द्या. घरगुती पदार्थ, ओट्स, लाडू, शेंगदाणा लाडू, गुळाचे लाडू, गव्हाचे पौष्टिक बिस्किटे यासारखे घरगुती पदार्थ द्या. ड्राय फ्रुट्स आणि नट्स. बदाम, काजू, अक्रोड, पिस्ता यासारखे ड्रायफ्रूट आणि नट्स हे उत्तम आणि पौष्टिक पर्याय ठरू शकतात. दही आणि पनीर. दही किंवा पनीर पदार्थ मुलांना ऊर्जा देतात आणि आरोग्यदायी असतात. तीन, खाण्याची वेळ निश्चित करा. मुलांना कधीही चॉकलेट खायला देऊ नका. त्यासाठी एक विशिष्ट वेळ, जसे की जेवणानंतर लगेच किंवा आठवड्यातून एकदा किंवा रविवारी. मुलांना हे स्पष्ट सांगा की चॉकलेट फक्त ठरलेल्या वेळीच मिळेल. चार, चॉकलेट घरात ठेवू नका. घरात जास्त चॉकलेटचा साठा ठेवू नका. जेवढे चॉकलेट घरात कमी असतील तेवढी मुलांची ती खाण्याची इच्छा कमी होईल. मुलांना दुकानातून अनावश्यक चॉकलेट विकत घेऊन देऊ नका. पाच, पाणी पिण्याचे प्रोत्साहन द्या. अनेकदा मुलांना तहान लागलेली असतानाही ती चॉकलेट किंवा गोड पदार्थ मागतात. त्यांना दिवसभर पुरेसे पाणी पिण्यास प्रोत्साहित करा. सहा, मुलांना प्रक्रिया समजून सांगा. मुलांना त्यांच्या वयानुसार चॉकलेट खाण्याचे तोटे, दात किडणे, पोट दुखणे, जास्त वजन होणे सोप्या भाषेत समजून सांगा. त्यांना आरोग्यदायी खाण्याचे फायदेही सांगा. सात, सकारात्मक प्रोत्साहन. जेव्हा मुले चॉकलेट खाणे टाळतील किंवा आरोग्यदायी पर्याय निवडतील तेव्हा त्यांना प्रशंसा करा. त्यांना स्टार किंवा छोटासा खेळायचे सामान यासारखे गैरखाद्य बक्षीस द्या. आठ, तुम्ही स्वतः आदर्श पालक बना. पालक म्हणून तुम्ही स्वतः पौष्टिक आणि संतुलित आहार घेतल्याने मुले त्याचे अनुकरण करतील आणि तुमच्या समोर तुम्ही जास्त चॉकलेट खात असाल तर मुलांना ते बंद करायला सांगणे अवघड होईल. नऊ, स्वयंपाकघरात मुलांना सहभागी करून घ्या.
मुलांना आरोग्यदायी पदार्थ बनवण्यात मदत करण्यास सांगा. उदाहरणार्थ, फळांची स्मूदी किंवा भाज्यांचे सँडविच बनवणे. यामुळे त्यांना आरोग्यदायी खाण्याची सवय लागेल. दहा, इतर कामांमध्ये व्यस्त ठेवा. मुले कंटाळली असताना किंवा त्यांना काही करायला नसताना अनेकदा चॉकलेट मागतात. त्यांना खेळ, वाचन आणि इतर आवडत्या कामांमध्ये व्यस्त ठेवा. अकरा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर मुलाला खूप जास्त गोड खाण्याची सवय असेल आणि ती नियंत्रणात येत नसेल तर एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्या. लक्षात ठेवा की कोणतीही सवयीमध्ये बदल होण्यासाठी वेळ लागतो. संयम ठेवा आणि मुलांना मदत करा. धन्यवाद.